अहंकार त्यालाच चढतो ज्याला फुकटचं आयतं मिळालेलं असतं. आयता मिळालेला ज्याका असताना त्याका अहंकार चढता, म्हणजे कष्ट करून नाही मिळत त्याका, बरोबर की नाही? आवशी बापसानी काय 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 जणांका कसा अंगठी चैन बिन घालून दिलं उगाच मिरावता, स्वतः फक्त काय असता असंच फिरणारो असता, पण काय दिखाऊपणा, म्हणजे मी कितीतरी मोठा आहे, मी गर्भश्रीमंत आहे, म्हणजे समोर तो फक्त मिमिक्री करू खाल्लेला, म्हणजे आता नुसतो घोटियानी खेळा खाल्ले नाही आव्या, म्हणजे दुसऱ्या वर्षा बोलावले नाही ना, पहिल्या वर्षा गोटीनी खेळले, आता काजीनी खेळतलं.
आजी नाही होत.
हा नाही काजी सरले होत. हा बाकी अतिशय सुंदर बुवा सुरुवात आहे, मनापासून धन्यवाद देतो. रवलो विषय जेवणाचो, जेवण ज्यांनी ज्यांनी बनवल्याने ना, ज्या ज्या घरणीने बनवल्याने लाखात एक, म्हणजे देवा शपथ अजून सुद्धा बटाट्याच्या भाजीचो हाताचा वास जात नाही.
मला नाही कधी.
काय ती बटाट्याची भाजी वा, म्हणजे आता चटणी वाटून केल्यापेक्षा निस्ता खोबरा शिरून खाल्लेली भाजी, म्हणजे जसं भट जेवण करतात वा. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या या महिला मंडळासाठी. हो बरोबर. काय काय जण आपल्या कसा बुवा आपला लपूसाठी दुसऱ्याचा दाखवणार. बिचारा तो आमचो अक्षय चक्की वाजवता, एवढो भारी एवढो भारी वाजवता, पण त्यांनी इज्जत त्याची घालवल्या नाही. मनाक लागलो खीर एवढी जी खाल्या ना, म्हणजे हेनी खाल्यान का सांगल्यान नाही, पण अक्षान किती खीर खाल्या, तो किती खाता तो माका माहिती आहे, सांगायची गरज नाही त्याका, ऐकलंच ना. पण ह्या कसा जगात दाखवून दिलंस की तो खीर जास्त खाता, तुझा लपून ठेवलं, बरोबर बरोबर ना बुवा. बुवा अरे घरणी सुद्धा काय काय घरातलं घरणी सुद्धा पोचलेले असतं, जेवणाचा विषय लोक सांगते, घरणी सुद्धा पोचलेले असतात. समजा एखादो पाहुणो 1:45, 2 किंवा 2:30च्या मनात समजा घराकडे गेलो, करती बाई घराच्या पहिली पुढे येतली, पाण्याचो तांबयो घेऊन. पाहुणो अगदी भुकेन वाम झालेलो असतो तो, त्याका वाटता वा घरणीन पाणी हाणल्यान म्हणजे आता अळा मारून गावतला, जातलो अगदी बेधडक चूळ मारूच्या हिशोबान हात धुवून येतलो. हात धुवून जसो पावणी चढतलो तसो घरण बोलतली, पाहुण्यानो खसून तरी जेवण इल्यासारखे वाटता, झक मारीत पाहुणं जेव थांबा, थांबतच नाही तो म्हणत असाच नको खीर खायची काय बघूची गरज नाही, असोच उपाशी जाऊन हॉटेलावर शिळो वडो पाव खाय, जेव थांबायचे नाही. हा बाकी बुवा भालीव ठेवू, शिळो वडापाव खाय लिवा बरोबर. हा बुवा कसा जोईल बुवा म्हटल्याच्या नंतर जोईल बुवा आपल्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, महेश मालप बुवा म्हटल्याच्या नंतर ते आपल्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, बरोबर की नाही? जेनू काम तेनू भिजा करे तो गोता काय, मी करीन ते जर आमचे मालप बुवा करू गेले तर ते आलपच मारीत राहतले. हा बाकी भारी. हा नोटीस ना आरती बिरती भारीच काहीतरी म्हटलं. म्हणजे आतापर्यंतच्या भजन जेवढा मी ऐकलंय त्याच्यात नोटेशन मध्ये आरती आज प्रथमतः माका ऐकायला गावली. जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या या रिमिक्स भाऊसाठी करा. म्हणजे तोडत नाही त्याका, जबरदस्त बुवा. आणि काय मालवणी माणूस पडान मरात, पडान मरात पण अडान मरातो नाही. अरे मालवणी माणूस एवढो डोकेबाज हा ना, एवढं डोकेबाज हा बुवा मालवणी माणूस. घराकडे पिटी खाय, पण जर कोणी विचारल्यान आज काय जेवण होता रे, काय 2 किलो मटण आणलं, 2 किलो मटण आणलं, पोटभर खाल्लं, खातलो काय घराकडे पिटी. पण जरी पिटी खाल्या तरी सांगण्यात एकदम पटाई, म्हणजे दिलदार मनाचा असता तो आपलो मालवणी माणूस. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद माझ्या या मालवणी माणसासाठी. अरे आल्या किती गेल्या किती संपले भरारा, आणि संपला नाही आणि संपू दिला नाही माझ्या मालवणी माणसाचा दरारा, माझ्या मालवणी माणसाचा दरारा. मालवणी अरे बुवा अभिमान आणि गर्व होयो. हा बाकी टेन्शन नाही. सामान बुवा एका सुरुवातीक जा तुका लागला नाही काय असो काय रे धावणी किती वेळ गुलामा 10:30ला सुरुवात केलं लावू सामान, 11:30 पर्यंत तुझा तास चालू. हॅलो हॅलो काय तास? अरे पटकन आता लोकांना टाइम थांबव वेळ हा. हे बायकांचा झेंगाट चालू आहे, वाट बघतले समोरच्या लावूक येत नाही ते तकडे जातले. हा लिव पुढे तकडे बायकांची झोंबी तकडे. अक्षया ह्या सगळ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळीकडे गेलेला आणि तू हसलस त्याच्यात लाईव्ह दिसता. किती खीर खाल्या हा. अरे बुवा आजकाल फाटक्यात किंमत आहे जास्त, फाटक्यात किंमत आहे जास्त. चांगली पॅन्ट तुम्ही खरेदी करून जावा मार्केटमध्ये कणकवलीच्या 1000 रुपये गावा, पण नको त्या जाग्यावर फाटलेली असा लखथरा झालेली पॅन्ट, नको त्या जाग्यावर फाटलेली, त्याची किंमत 2000 3000च्या पटीन चाललेली आहे. होय म्हणजे काय काय जण बुवा अशी घराकडे आणून सुद्धा नको त्या जागा ब्लेडने फाटत. पहिल्यांदा लोकांका कपडे गावायचे नाही, पहिल्यांदा लोकांका कपडे नाही होते तरी सुद्धा कोण सायाची पाना गुटाळायचो, कुंबियाचे दोर काढून बांधा, परत केळीची पाना गावली तर बांधायचो. आणि समजा जर वाटेक जाताना बकरे बिकरे गावले जीवाच्या आकांतान पळायचो रे घराकडे, लज्जा आपली झाकू. पण आता काय जमानो राहिलो नाही तो बुवा. अरे कॉलेजकडे गेलंच नाही, शाळेत गेलस तू, शाळा कॉलेज सुटला बाहेर बघलस ना तू, पोरा बाहेर येतात तेव्हा अरे रे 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 बॉम्ब स्फोट झाल्यासारखी वाटत ती.
म्हणजे लखतरा काय करणार काय? बरं, ही लवंगटा बुवा अशी असणार काय काय जण 36ची कमाल 40ची पॅन्ट खरेदी करणार जाऊन, पट्टो नाही काय नाही, माकड हाडाचे खाली. हो, 2 in 1. काय काय जण 2 in 1, सकाळी बापसान घातलं आणि रात्री ही घातलं, अशी सुद्धा करत योग नाही बुवा आता. अशी सुद्धा 2 in 1 सुद्धा घेत. बराचसा लवंगाट ना, त्या माकड हाडाच्या खाली जी पॅन्ट असतात त्या लवंगाट बघा तुम्ही, सत्यनारायणाचे पूजा असतात ना, गर्दी जेव्हा असतली त्या गर्दीत पुढे पुढे वाट करीत पाया पडाक जातो आणि एकदा त्या पूजेच्या पाया पडाक वाकलो पाठच्या दर्शन घेऊची गरज नाही. तेव्हा हे उघड्या डोळ्यांनी माका थळ बघवत नाही. ह्यो 1 रुपये तो हल्लेले कॉईन कोण लागाने नाही तर लोक लागाने, मी आपलं वाटेत जातो. ही परिस्थिती आहे बुवा. आणि आज ही लग्ना बिग्नाका सुद्धा ह्या लवंगाट तसा 36ची कमार 38 40ची पॅन्ट लग्नाका वाढू. अरे फणसाची भाजी वाढ, परात हात घेऊचो नाही, परात मरात झालो तरी पण परात हातात घेऊचो नाही. अरे डाळ वाढ घेऊचोच नाही, डाळ वाढू खिरीचे बदले हात घालतो. समजा पुढचे पंक्तीत अक्षो बसलो आणि पाठचे पंक्ती घेऊन मालक बसलो, अक्षान खीर पटापट वाढू सांगल्यान तरी मागल्यान खीर, आणि तो एकदा वाढू वाकलो, मालक बुवा खीर मागायची गरज आहे, तो म्हणतो लोणच्यात मळून खाय नाही तर असोच जाय. आनंद हा नेहमी चंदनासारखा असावा. एकमेकाशी भांडण धुनी धुनी काढून काय भजन होत नाही. एकमेकाशी भांडण वैरेत्व करून काय नाही बुवा. संतांनी जे केलं नाही का बुवा, संत तुकाराम महाराजांना लोकांनी किती छळलं, किती लोकांनी छळलं त्यांना, तरी सुद्धा वैकुंठीचा नारायण साक्षात पुष्पक विमान घेऊन ज्याला वैकुंठाला घेऊन आला, एवढी महान व्यक्ती आपल्या संत परंपरेमध्ये जन्माला आली. आपलं किती भाग्य आहे. आणि आम्ही दोघांनी एकामेकाला भांडणार, ए अकडे बघ शाला येईल, ही पद्धत बुवा येईल. पहिल्या पाऱ्या गेल्या, परत पहिल्या पारंपरिक पाऱ्या होत्या, आता 20-20 10-10, याच्यानंतर 5-5 येतील. त्याच्यानंतर बुवा दोन्ही बुवानी दांडे बडके घेऊन यायचे, कोणी तिरपणीचे कोणी पंगेऱ्याचे, आणायचे, दोघांची बॅकग्राऊंड लाल करायची, उरलेले पैसे सकाळचा पाकिट घेणार, तिथे नागडा डॉक्टरकडे जायचं, इलाज करायचो. परिस्थिती बदललेली आहे. काय नाही बुवा, हसता हसता सामोरे जा आयुष्याला, तरच घडू शकाल उद्याच्या भविष्याला. बाकी काय नाही. धन्यवाद. आता या बोलले म्हणजे काय, एक तर कार्यक्रम लेट झाला आणि जर पेटवला नाही
ही धावतली
तर बुवा तकडे जाते सगळा. हे सगळे जे उठतले आजूबाजू सगळे बसलेत ना रे, रवलेत ते कसे खेळतात ते बघतले. चौकार षटकारांची आतषबाजी नाही झाली, एक एक रन काढणाऱ्यांकडे तकडे जाते.
आताची बघा धामधूम घेतली IPLची. मध्यंतरी ह्याच्या घराकडे गेलोय मी. ह्याचो नी मॅचचो काही काडयेचो संबंध नाही. अशी टीव्ही लावलेली होती. ह्यो खाली वनवत होऊन मॅच बघता असो असो. म्हटलं घराकडे गेले मी विचारले, म्हटलं काय हो ह्या भानगड काय? म्हटलं ह्यो ह्याका टीव्ही म्हटलं बघता ह्यो, पण तो असो उलटो राहून ह्याका बघता. दुसरो शेजारचो इलो गणून माका सांगता, बुवा माहिती तुम्ही मॅचचो काही एक संबंध नाही, तो खाली कशाक वाकून रवलो हा? तो चिअर गर्ल्स नाचतात ना.